हॅलो आणि नमस्कार, welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज गौरी या, गौरी कल आणलेली आहे आणि आपण इलाव शेगलाचो पालो काढूक. हय दिसतात पारदिकाची फुला पडलेली, स्वच्छ आणि चांगली जागा. सानूच्या घराकडे इलाव. बाय खेळता फुलांबरोबर. हा निवड बापासाठी कशी निवडते, नाचू नाचू कशी करते? हा अशी नाचू नाचू करणारा बापू उद्या. बाय फुला निवडता आणि तुळशीच्या पाया पडता. हा आता मोया कर, मोया. हा सानूची पूजा रवली ती पुरी करून घेतल्यान. पण आपली गवर ज्या ठिकाणी थंय जाता बाईनी मी वाडीत गणपती जरी 10-12 झारे असले तरी गौरी यो 3-4च होत. आणि आपली गवर ज्या ठिकाणी या मूळ जागेवर थंय आपण जाता. अमोल चांगली बायको भेटा गोई म्हणून सेवा करता. <laughs> हो स्वाम्या तूच भरलं काय?
फुला कसले रे सांग.
आणि ही रात्री चोरून आणलेली फुला. बावली कशी बाहेर नाही काढून ठेवलं,
तुलाच रवली पिशवी.
तुळशी बरोबर काढला. जी फुलं ती गौरीसाठी विशेष पूजेसाठी गौरीच्या वापरली जातात. आणि आपण रात्री भजनाक गेलो थंय आपल्या एका शेतकऱ्याची दिसली, ती रात्री आपण काढलेली होती. नाही होत नाही हा. चला मेला सपवलास, लांडी करून टाकलास. बास झाली, पोता भरलं.
काही नाही.
किती किती भरलं दाखव.
बस झालं, कोकण तुझे गवर एकच.
बरे फाव भरत तशी भरलं. हा व्हिडिओ करतोय तुझं.
गुरुची दाखव हातात, हे बघ प्रथमची दाखव, तो बघा मुंबईवालो, हे बघ
नको. हा आहे ना, भरपूर काढलाय ना. ही ही नवीन वंशासाठी होत. ही माझी पण बऱ्यापैकी आहे.
दिसतात दिसतात.
ए चला यावा आता. हा चिकन आहे, खरा सांग, तोंडान सांग. गौरीसाठी आणि काय मोदक मग. तर गौरी सजूचा काम या ठिकाणी चालू आहे. कस्तुरी सकाळीच इला आणि गवर जवळजवळ सजून होत इली.
हा बाप्पा वर वर घेऊ मान्याकडे.
तू बी रवशी.
होय जाऊन दे बघूया.
हय पेन लाव.
हा एक पिन पहिला
आता कुठे?
वर येऊ.
बारको लावलं ते
हा इलय.
इथं आहे पिन.
मोठ्यान जा.
ती खाया काढलं.
हे बघा.
हा.
चढू नको ना.
नको नको ठेव. ह्यो पण लब्बर होतो.
काल व्हाळावरून आणलेली गवर आज योग्य पद्धतीने सजून वगैरे तिची ओटी भरलेली आहे. समोर व्हिडिओ ठेवलेलो आहे आणि गळ्यात तिचे वेगवेगळे अलंकार घालून तिळाच्या फुलांचो हार घातलेलो आहे आणि तिचा जो पदर असता तो गणपतीवर ठेवून आपण आता पूजेसाठी रेडी केली आहे. पूजेची तयारी झाली. कस्तुरी नट्टा <laughs> आणि इकडे ओसो भरलेलो आम कस्तुरीचो ओसो, नैवेद्य सगळं गणपतीचं नैवेद्य काढता. हे वडे आपण काय आज नैवेद्य खाणार नाही, आज आपण वडे आणि मटणावर आहो. आपल्या गौरीक मटण लागतं होय की नाही? लागता ना? हां, नाही तर लोकांका वाटतं का आम्ही खरोखर आम्ही खाऊसाठी करता. तर ओवसाक सुरुवात झाली या. नवीन लग्न झालेले 5 गौरी जाऊन ओसणार आणि जी जुनी लग्न झाली आहेत, ज्यांचे जुने ओवसे आहेत ते आपल्या गौरीकडे ओसून घरातली जी मोठी माणसं असतात त्यांच्या हातात देऊन पाया पडणार. तर हे ओवसे नवीन ओवसे देखील आहेत. दुसऱ्या कुळातली मुलगी जेव्हा आपल्या कुळात येता तेव्हा ती आपल्या कुळाचा वंश वाढवणार असता आणि त्यासाठी तिका आदिशक्तीचा रूप गौरीकडनं शक्ती मिळण्यासाठी ही एक प्रकारची उपासना केली जाता, असा शास्त्रानुसार मानला जाता. आणि ह्या आज देखील कोकणात मोठ्या प्रमाणात हे जे विधी आहेत ते पार पडले जातात. तर ही प्रत्येकजण आता 5 गौरी फिरासाठी जाणार आहेत आणि 5 गौरी पूजून त्या ठिकाणी ओवसा नेणार. कोकणात ओवसा असं म्हणतात का, ओवासणे म्हणून. तर ह्या ओवशात जो ओवशासाठी सूप असतात, तर बांबूच्या झाडापासून बनवलेला सूप असता विणलेला. पूर्वी पारंपरिकपणे गावात ह्या वळून भेटायचा, आता बाजारात देखील उपलब्ध असता. आणि त्याच्यात 5 प्रकारची कोकणात जी आताशी झाडं असतात म्हणजे फळभाजीची, उदाहरणार्थ दोडकी, काकडी किंवा पडवळ, भेंडे, अशा 5 प्रकारच्या झाडांची पानं घेऊन त्याच झाडांची फळं किंवा इतर फळं टाकून ही बनवले जातात ओशे. ही जुने ओशे चालले.
गौरी ओवसायला तेव्हा जरा.
अरे म्हातारेक ठेवलास पाटी. अशी पूजा वगैरे झाल्याच्या नंतर रात्री भजन किंवा फुगड्यांचो जागर केलो जाता, तर आपण भजन करताव.
आजच्या गौरीच्या दिवसातल्या शेवटचा म्हणजे आठव्या भजन होता. सगळे पोरगे कंटाळले आहेत. तर अशा प्रकारे भजनाचो जागर केलो जाता, फुगड्यांचो जागर केलो जाता. तर दुसऱ्या दिवशीची दुपारा गौरीचो नैवेद्य वगैरे दाखवून झालो आणि आता गौरी विसर्जन चालू आहे. गौरी कोणाचे नाही कोणाचे जाऊक लागले होत. गौरी गणपती पूजन झाला ते गौरीबरोबर जे गणपती जाणार आहेत त्या विसर्जनाची तयारी चालू आणि बाबू कसा नाचाचा आता प्रात्यक्षिक दाखवता. तयार झाला गणपती पोचूसाठी. ज्या गौरींचा विसर्जन त्या गौरींची आणि गणपतीची आरती चालू आहे. तर आता विसर्जनाच्या पूर्वीची ही आरत, त्याच्यानंतर गणपतीच्या आजूबाजूक जी फळं ती काट करून प्रसाद करणार. या ठिकाणी गणपती आणूचो ती रांगोळी घालण्याची तयारी चालू आहे आणि सगळेजण गौरी गणपतीची आरती करतात. आता लगेचच आपण विसर्जनाची तयारी करणार.
हा, पेडल पेडल पेडल.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा! नाही, हलको हलको हा.
तर अशा प्रकारे गणपतीचा, गौरी गणपतीचा विसर्जन आता झालेला असा आणि आता आमका पुन्हा जावचा भजनाक. तर चला, मी भजनाक पळतय. पुन्हा भेटूया उद्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत.